नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा काकडे आणि तुम्ही पाहत आहात Palvi Agrico. आज आपण एक खास आणि नवीन तंत्रज्ञानाचा विषय घेणार आहोत जो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण काम करायचंय, ते म्हणजे काय, तर आपलं Palvi Agrico हे चॅनल न चुकता सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉनही प्रेस करायचंय, म्हणजे Palvi Agricoवरचा एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. चला तर मग वळूयात आपल्या मूळ विषयाकडे. सुरुवातीला आज जो आपण तंत्रज्ञानाचा विषय समजून घेणार आहोत ते म्हणजे Weed mat. Weed mat म्हणजे काय ते समजून घेऊया. हॉर्टिकल्चर म्हणजे फळबागांमध्ये याचे काय फायदे होतात, सरकारची काय मदत मिळते आणि त्याचा खर्च किती. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. मंडळी, सुरुवातीला समजून घेऊया Weed mat म्हणजे काय. Weed mat म्हणजे एक काळ्या रंगाचा प्लास्टिक किंवा जिओ टेक्स्टाईल शीट असते जो झाडाच्या भोवताली जमिनीवर अंथरला जातो. त्याचा प्रमुख उद्देश असा आहे की तण उगम होऊ न देणे आणि मातीतील ओलावा टिकवून ठेवणे, पाणी आणि खतांचा अपव्यय टाळणे. आता यालाच मल्चिंग शीट असं देखील म्हटलं जातं. फळबागांमध्ये याचे नेमके काय फायदे आहेत तर तेही पाहूयात. Weed mat विशेषतः ड्रिप सिंचनावर असलेल्या फळबागांमध्ये वापरले जातात. आता महत्त्वाचे फायदे काय ते समजून घेऊया. नंबर एक, तण नियंत्रण. तण न उगवल्यामुळे फळबागेसोबतचा अन्नद्रव्य स्पर्धा थांबवतो, तणनाशक खर्च वाढतो. नंबर दोन, ओलावा टिकवतो, पाण्याचा अपव्यय थांबवतो, ड्रिप सिंचनाचा अधिक फायदा होतो. नंबर तीन, खत कार्यक्षमता वाढते, खत मुळापर्यंत पोहोचतं, वाया जात नाही. नंबर चार, तापमान नियंत्रित. उन्हाळ्यात मातीचं तापमान नियंत्रित राहतो, हिवाळ्यात थंडीपासून मूळ मुळं सुरक्षित राहतात. नंबर पाच, झाडाच्या वाढीत सुधारणा, पीक चांगले जोमदार वाढते, उत्पादनात वीस ते तीस टक्क्यांपर्यंत वाढ दिसून येते. इतका वीडमॅटचा फायदा आहे. आता हे कुठल्या पिकांसाठी योग्य आहे तर तेही सांगते, तेही समजून घेऊया. लिंबू, संत्रा, मोसंबी, डाळिंब, अंजीर, आंबा, पपई, केळी अशा फळबागांमध्ये मोठ्या प्रमाणावर याचा वापर करता येतो. आता यासाठी सरकारची मदत आणि शासकीय योजना काय आहेत तर तेही सांगते, तेही सविस्तर समजून घेऊयात. महाराष्ट्र शासन व केंद्र शासन अर्थात राष्ट्रीय फलोत्पादन अभियान एन एच एम अर्थात नॅशनल हॉर्टिकल्चर मिशन अंतर्गत देखील Weed mat मल्चिंगसाठी अनुदान मिळत असतं. अनुदानाचं तपशील काय आहे तर तेही सांगते. प्रति हेक्टर बारा हजार ते पंधरा हजारांपर्यंत सबसिडी मिळते. काही जिल्ह्यांमध्ये हे पन्नास टक्के पर्यंत खर्चावर आधारित असते. आता वीडमॅटसाठी कोण पात्र आहे तर तेही सांगते. फळबाग लागवड करणारे शेतकरी, ड्रिप सिंचन करणारे लाभार्थी, संबंधित तालुका कृषी अधिकारी, आत्मा योजना हे देखील आहेत. यासाठी आता कृषी कार्यालयात तुम्हाला अर्ज करावा लागेल. अर्ज महाडीबीटी पोर्टलवरूनही करता येतो. यासाठी तुम्ही MahaDBT Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकतात. आता वीडमॅटचा खर्च किती येतो तेही पाहूयात. सरासरी खर्च शंभर जी एस एम वीडमॅटसाठी तीस ते पस्तीस रुपये प्रति स्क्वेअर मीटर आणि एकशे वीस जीएसएम साठी जाड मॅट अर्थात चाळीस रुपये ते पंचेचाळीस प्रति स्क्वेअर मीटर. एका झाडाभोवती वापरल्यास सरासरी साठ ते शंभर रुपये प्रति झाड खर्च येतो आणि एक एकरमध्ये साधारण चारशे झाड धरली तर पंचवीस ते पस्तीस हजार रुपयांपर्यंत एकूण खर्च वीडमॅटसाठी येतो. अनुदानानंतर हा खर्च बारा हजार ते पंधरा हजारांपर्यंत कमी देखील होत असतो. आता शेतकरी मित्रांनो, वीडमॅट हे तुम्हाला खर्चिक वाटत असलं तरी लांब पल्ल्यात खत, पाणी आणि मजुरी खर्चात यामुळे मोठी बचत होत असते आणि उत्पादनात देखील वाढ होते. आजच्या हवामान बदलाच्या काळात तण नियंत्रण, ओलावा व्यवस्थापन आणि खत कार्यक्षमता यासाठी देखील वीडमॅट हे अत्यंत उपयुक्त तंत्रज्ञान म्हणून समजलं जातं. मित्रांनो, आता तुम्ही मला एक सांगा की तुम्ही वीडमॅट वापरलाय का, त्याचे अनुभव काय, कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि अशाच नवीन तंत्रज्ञान, योजना आणि मार्गदर्शनासाठी Palvi Agricoला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.